उपाशी तापाशी ते जी आर कव्हर काढतात पाच महिन्यापासून. काय घालायला राज्य चालले ते का असलं? काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. पाच पाच सात सात महिने दिले तुम्हाला, तुम्ही काय येड्यात काढायला लागले का आमच्या मराठ्या जातीला? म्हणा एकतीस मार्च पोत ही केलं, एकतीस मार्च पोत, एकतीस मार्च त्याच्या बापाने केलं तर एकतीस मार्च त्याच्या मायाचा चेना कोण ते भाड खावे. एकतीस मार्चपर्यंत त्याच्या बापाने केलं का? पाच महिने काय इकडे काय काढीत होते का? हे ठण्णा त्यांचे कशाला गुन्हे केले रे खोटे ते आमच्या? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे. मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला. दोन दिवसात अधिवेशन घेणार आहे म्हणले, घेतलं का? कशाला बोलायला लावतर मग आम्हाला? आम्हाला भिंगायला बघा काय तुम्ही हे मध्यस्थी? तुम्ही मध्यस्थी तात्पुरते आहेत, मी माझ्या जाती कोणाचं राहणार आहे खरं सांगणार आहे जातीला. जीव चालला आमच्या इथं, तुम्हाला काय होतंय? जातात त्यांच्या फुकटचे मनात बसून फुकट त्यांच्या भाकरी खाऊन माघारी येतं इथं समाजाचे, म्हणून डबल रोल करू नका.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.